वीरशैव व्हिजनचे अनोखे पाऊल, डीजे मुक्त सोलापूर शहरासाठी फक्त एक मिस कॉल द्या म्हणत नवा उपक्रम केला सुरू.
डीजेच्या आजारपणातून सोलापूरला बरं करण्यासाठी फक्त एक मिस कॉल देण्याची हाक समस्त सोलापूरकरांना वीरशैव व्हिजन व डीजे मुक्त सोलापूर कृती समितीच्या वतीनं देण्यात आल्याची माहिती वीरशैव व्हिजनचे संस्थापक अध्यक्ष राजशेखर बुरकुले व कृती समितीचे अध्यक्ष ॲडव्होकेट धनंजय माने यांनी पत्रकार परिषदेत दिली. दरम्यान सोलापुरात होणाऱ्या विविध मिरवणुकांमध्ये लावण्यात येणाऱ्या डीजे डॉल्बीमुळे अनेक सोलापूरकरांना कानाच्या, हृदयाच्या, मेंदूच्या अनेक समस्या उद्भवत आहेत. अनेक ज्येष्ठ नागरिकांना, लहान मुलांना, गर्भवती महिलांना अशा मोठ्या आवाजामुळे गंभीर समस्यांना सामोरं जावं लागत असल्याच्या घटना घडल्या आहेत. त्यामुळं सोलापूर डीजे मुक्त व्हावे अशी सर्वसामान्य जनतेची इच्छा आहे आणि हीच इच्छा मिस कॉलच्या रूपात आमच्यापर्यंत पोहोचेल असं पत्रकार परिषदेत सांगण्यात आलं.
सोलापूर शहरात डीजे मुक्त कृती समितीनं आंदोलन सुरू केलेलं आहे. या आंदोलनात वीरशैव व्हिजनचाही सहभाग असावा या उद्देशानं आम्ही फक्त एक मिस कॉल द्या डीजे मुक्त सोलापूरसाठी हा उपक्रम आम्ही घेतलेला आहे. सोलापुरात डीजे बंदी व्हावी असं अनेक सामान्य नागरिकांचं मत आहे, पण ते समोर येऊन व्यक्त होऊ शकत नाहीत. काही त्यांच्या अडचणी असतील, वेळ नसेल, अनेक कारणं आहेत. मग अशा घर बसल्या त्यांना ह्या डीजेला विरोध दर्शवता यावा, एक दहा सेकंदामध्ये एक मिस कॉल त्यांनी घर बसल्या द्यावं आणि या डीजे बंदीच्या चळवळीत आपलं योगदान द्यावं या हेतून आम्ही हा उपक्रम घेतलेला आहे.
परत पंधरा दिवसांनी हिअरिंगला लावायचं आणि परत पंधरा दिवसांनी मुदत घ्यायची.
हं.
दीड दीड महिना ते तिथं पडून असायचं.
साहित्य
त्यांचा अं, दिवसाचा एवढा लाख लाख रुपये असेल.
हं.
दुसरं म्हणजे कुणीच आलं नाही तुम्हाला सांगतो, किंवा सेनगावकर साहेबांनी जप्त केले नव्हते का?
हं.
आता हा हे सुद्धा प्रशासन सकारात्मक आहे.
आहे.
हा, हे आज इव्हन मिरवणुकीमध्ये आवाज वाढवला तरी ते राबवत होते. मी तर म्हणतो की तुम्ही डीजेवर नाचायच्या अगोदर किंवा डीजे चालू करायच्या अगोदर एक चित्र डोळ्यासमोर आणा. शेजारच्या घरात तुमची बायको आहे, तुमचं लहान मुलं आहे किंवा नुकतीच डिलिव्हरी होऊन झालेली बायको आहे, अशा वेळी तुम्ही नाचाल का आणि डीजेचा आवाज ठेवाल का? एवढं जरी डोळा आणला तरी तुम्ही बाजूला.
या उपक्रमाला वेकअप सोलापूर डिजिटल मॅगझिनचे संचालक राहुल शेटे यांचं सहकार्य लाभलं आहे. दरम्यान या मिसकॉल संदर्भात ज्यांचा डीजेला विरोध आहे त्यांनी nine one six eight seven two nine seven two nine या क्रमांकावर मिस कॉल द्यावा असं आवाहन वीरशैव व्हिजन व डीजे मुक्त कृती समितीच्या वतीनं करण्यात आलं आहे. या पत्रकार परिषदेस डीजे मुक्त कृती समितीचे सदस्य असीम सिंदगी, कौस्तुभ करवा, वेकअप सोलापूरचे राहुल शेटे, वीरशैव व्हिजन उत्सव समितीचे अध्यक्ष विजयकुमार बिराजदार, सोशल मीडिया प्रमुख अमित कलशेट्टी, धानेश सावळगी, सोमनाथ चौधरी आदी उपस्थित होते.